छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
चोरट्यानं ॲक्सिस बँकेचे एटीएम मशीन गॅस कटरनं कापून त्यातील जवळपास चौदा लाख ब्याण्णव हजार रोख रक्कम चोरल्याची घटना रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी सकाळी वाळूजनगर परिसरातील बकवालनगर येथे उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची फुटेज तपासणी सुरू केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाळूज परिसरात बकवालनगर येथे ॲक्सिस बँकेचे एटीएम सेंटर आहे. परिसरात अनेक कंपन्या आणि नागरी वसाहत आहे. यामुळे या एटीएमवर नियमित वर्दळ असते. यामुळे मशीनमध्ये कॅश असते. शनिवारी मध्यरात्री चोरांनी एटीएम मशीन गॅस कटरच्या सहाय्याने कापून रोख रक्कम चोरून नेल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आली आहे आणि परिसरातील एकच खळबळ उडाली आहे. याची माहिती मिळताच वाळूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाणे, उपनिरीक्षक संदीप शिंदे, पोलीस अंमलदार संजय मुळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. ॲक्सिस बँकेच्या एटीएम सेंटरवर सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले नसल्यामुळे चोरीची ही घटना घडली असल्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाणे यांनी सांगितलंय. ॲक्सिस बँकेच्या एटीएम सेंटरमध्ये शिरलेल्या दोन चोरांनी एकानं तोंडावर काळ्या रंगाची चादर पांघरली असून दुसऱ्यानं काळ्या रंगाची टोपी आणि मास्क घातला होता. एटीएम सेंटरमध्ये घुसलेल्या चोरांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर रंगाचा स्प्रे मारला. त्यानंतर गॅस कटर सहाय्यानं एटीएम मशीन कापून त्यातील रोख रक्कम चोरून नेली. तर पुढील तपास वाळूंज पोलीस करताय.
छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वाळूज पोलीस स्टेशनमध्ये गरवारे कंपनीसमोर ॲक्सिस बँकेचं एक ए टी एम आहे. त्या ठिकाणी आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अज्ञात चार इसमांनी तोंडाला रुमाल बांधून ए टी एम कक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांच्याकडचे जे स्प्रे होते ते काळ्या स्प्रेने तिथल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यावरती स्प्रे मारून जे कॅमेरे आहेत ते बंद केले. त्यानंतर गॅस कटरने ए टी एम तोडून त्या ए टी एममध्ये असलेली कॅश ट्रे घेऊन तिथून ते पसार झाले. सदर घटनेची ती घटना सुरू असतानाच मुंबईच्या सर्वेलन्स टीमला सूचना मिळाल्याने त्यांनी ताबडतोब पोलीस नियंत्रण कक्ष छत्रपती संभाजीनगर येथे माहिती दिली. त्यानुसार रात्रगस्तीसाठी असलेले माननीय ए सी पी प्रशासन हे जवळच पंढरपूर या ठिकाणी होते. तेथून अवघ्या सहा मिनिटामध्ये साहेब त्या ठिकाणी पोहोचले. तोपर्यंत एवढ्या सहा मिनिटाच्या वेळेमध्ये त्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने ए टी एम मशीन तोडून त्यामध्ये असलेली रोख रक्कम रुपये तेरा लाख ब्याण्णव हजार हे घेऊन त्या ठिकाणाहून ते पसार झाले. हा गुन्हा करण्यासाठी सदर चोरांनी एका कारचा वापर केला. ती कार इतर दुकानांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसून आलेली आहे. तसेच टोल नाक्यावर देखील ती आढळून आलेली आहे आणि त्या दिशेने गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग मिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.